नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. काही दिवसांपूर्वी आपण राज्यातील ठेकेदारांचे सरकारच्या वेगवेगळ्या विभागांकडे कसे 40 ते 50 हजार कोटी रुपयांची देयक प्रलंबित आहेत या विषयावर बोललो होतो. सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास, आदिवासी विकास विभाग आणि जल जीवन मिशन यांची कामं करूनही ठेकेदारांना देयक देण्यास टाळाटाळ केली जात आहे. किंबहुना सरकारच्या तिजोरीमध्ये ही देयकं देण्यासाठी पैसेच नाहीत अशी परिस्थिती उद्भवली आहे. यामुळे काम करून ठेकेदार मेटाकुटीस आले आहेत याविषयी आपण चर्चा केली आहे. याच विषयाला अनुसरून आज आपण बघणार आहोत की आदिवासी विकास विभागाकडे ठेकेदारांचे आदिवासी उपाययोजनेमधून केलेली कामं जशी रस्ते, बांधकाम, इमारती आदींची कामं केलेली आहेत त्याची जवळपास 4000 कोटींची देयकं प्रलंबित आहेत. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये सरकारने 4000 कोटींच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिल्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने या कामांच्या वर्क ऑर्डर देऊन ठेकेदारांनी त्यातील बहुतांश कामं पूर्ण केली आहेत. कामं पूर्ण झाल्यानंतर ठेकेदारांनी या विभागाकडे देयकं टाकलेली आहेत, मात्र त्यांच्याकडे निधीच नाही अशी परिस्थिती आहे. ठेकेदार PWDच्या अधिकाऱ्यांकडे जाऊन देयकांची मागणी करतात. एखाद्याचं काम अर्धवट झालेलं असेल तर झालेल्या कामाचं देयक काढण्यासाठी ठेकेदार त्या अधिकाऱ्यांकडे गेला तर अधिकाऱ्यांकडून यापुढे निधी नाही असा नवीन बोर्ड लावा असं उत्तर दिलं जात आहे. कोणतंही सरकारी काम ठेकेदार करत असेल तर त्या कामाच्या ठिकाणी हे काम किती रकमेचं आहे, कोणत्या विभागाचं आहे, याची पूर्ण करण्याची मुदत किती आहे आणि हे काम कोणता ठेकेदार करत आहे या बाबींचा एक फलक लावायचा असतो. मात्र आता अधिकारी या ठेकेदारांना आणखी एक फलक लावायला सांगत आहे, तुम्ही काम करू नका आणि अर्धवट झालेल्या कामावरती एक फलक लावा, हे निधी अभावी हे काम थांबवण्यात आलं आहे, पुढील काळात निधी मिळाल्यानंतर हे काम सुरू करण्यात येईल. अर्थात ठेकेदारांना या फलकबाजीमध्ये रस नाही, त्यांना केलेल्या कामाचे पैसे हवे आहेत. त्यामुळे एका दरवाजामध्ये त्यांना नकार घंटा मिळत असेल तर ते दुसरा दरवाजा उघडायचा प्रयत्न करतात. नाशिकचे ठेकेदार असेच 2 दिवसापूर्वी मंत्रालयात आदिवासी विकास विभागात गेले आणि आदिवासी विकास मंत्र्यांची त्यांनी भेट घेतली. या 4000 कोटींच्या कामापैकी सरकारनं आदिवासी विकास विभागाला गेल्या काही दिवसांमध्ये साधारणपणे 240 कोटी रुपये निधी दिला आहे, म्हणजे जास्तीत जास्त हा 5% निधी आहे.
या 240 कोटींच्या निधीपैकी नाशिक विभागाला केवळ 34 कोटी रुपये आलेले आहेत. या 34 कोटी रुपयांच्या निधीचं वितरण करताना त्यांनी साधारणपणे प्रत्येक कामनिहाय पैसे दिले आहेत. कामनिहाय पैसे देताना हे पैसे सर्वांना समान प्रमाणात देणं अपेक्षित होतं. म्हणजे 5% जर निधी आला असेल तर प्रत्येक ठेकेदाराच्या प्रलंबित असलेल्या देयकांपैकी प्रत्येकाला 5% जर निधी दिला तर ठेकेदारांमध्ये वाद होण्याचं काही कारण नाही. आणि आधीच निधी अपुरा आणि अपुरा आलेल्या निधीमध्ये संबंधित विभागानं त्याचं असमान वितरण केलं आहे. अधिकारी म्हणतात की वरतूनच प्रत्येक कामासाठी पैसे ठरवून दिलेले आहेत. हे देताना एखाद्या कामाचे 90 लाख रुपये देयक प्रलंबित असेल तर एकाला 51,000 रुपये दिले आहेत. एखाद्याचं 1 कोटीचं प्रलंबित असेल तर त्याला 1 लाख रुपये दिले आहे. एखाद्याचं 2 कोटी प्रलंबित असेल तर त्याला 1.5 कोटी रुपये दिले आहेत. म्हणजेच आधीच तुमच्याकडे निधी नाही, सरकार तुम्हाला निधी द्यायला तयार नसेल, सरकारच्या तिजोरीत खडखडाट असेल, हेही ठेकेदार मान्य करायला तयार आहे. मात्र तुम्हाला दिलेल्या निधीचं तुम्ही किमान समान पद्धतीनं वितरण करावं असं या ठेकेदारांचं म्हणणं आहे. आणि ते म्हणणं मांडण्यासाठी हे ठेकेदार आदिवासी विकास मंत्र्यांना भेटले. आता मंत्री आपल्याला न्याय देतील अशी त्यांची अपेक्षा होती. मात्र संबंधित मंत्र्यांनी त्यांना जे बोल सुनावले त्यामुळे ठेकेदारही अचंबित झाले आहे. पहिलं तर त्यांना हे सांगण्यात आलं की तुम्हाला ही कामं घ्यायला कोणी सांगितली होती. म्हणजे ही ठेकेदार आहेत, सरकारनेच त्यांना ठेके घेण्याची परवानगी दिली आहे. सरकारी यंत्रणांनी tender प्रक्रिया राबवली असेल तर तिच्यात सहभागी होण्याचा त्यांना अधिकार आहे आणि त्या नियमानुसार जर ते टेंडरला पात्र ठरले असतील तर त्यांना वर्क ऑर्डर दिली आहे. आणि आता त्या विभागाचा मंत्रीच त्यांना सांगत असेल की तुम्हाला हे काम करायला कोणी सांगितलं होतं. याचाच अर्थ की वरच्या पातळीवरती निधी मिळत नाही म्हणून मंत्र्यांमध्ये किती नैराश्य आलेलं आहे. आपल्या विभागामार्फत केलेल्या कामांचे पैसे मिळत नाहीत, सरकारकडून आपल्या विभागाला केलेल्या कामांच्या प्रमाणामध्ये निधी दिला जात नाही, याचं फ्रस्ट्रेशन आता मंत्रीही जर ठेकेदारांवर काढत असतील तर परिस्थिती भयावह आहे. या ठेकेदारांनी असं सांगितलं की तुम्ही ठीक आहे, 5% निधी सरकारनं तुम्हाला दिला आणि तुम्ही त्या 5% निधीचं किमान ज्या प्रत्येक ठेकेदारानं जेवढं देयक प्रलंबित आहे त्याच्या प्रत्येकी 5% जर निधी दिला तर सगळ्या ठेकेदारांना थोडे थोडे का होईना पैसे मिळतील आणि त्यांचं चलनवलन सुरू होईल. त्यावर मंत्री महोदय आणि त्यांचे PA यांनी आणखी चक्रावून जाणारं उत्तर दिलं आहे की आम्ही मंत्री आहोत, आम्ही ठरवू कोणाला किती पैसे द्यायचे, तुम्ही आम्हाला विचारणारे कोण?
म्हणजे हा तर कहर झाला आहे. याचाच अर्थ जे सरकारच मुळात आधी कमी पैसे देतं आणि जेव्हा तिथं मागणी आणि पुरवठ्याच्या नियमानुसार पुरवठाच कमी आहे आणि मागणी जास्त आहे आणि मागणी जास्त असल्यामुळं जो अधिक आपली गरज पूर्ण करेल किंवा त्याला अधिक निधी द्यायचा असा नवीन व्यवसाय सुरू झाला आहे. मुळात आदिवासी विकास विभागाने स्वतःकडे पुरेसा निधी नसताना 4000 कोटींची कामं या आर्थिक वर्षात मंजूर केली. या विभागाला 4000 कोटींचा नियतव्यय नसेल तर तेवढ्या कामांना प्रशासकीय मान्यता द्यायची गरज नव्हती, परंतु अधिकाधिक प्रशासकीय मान्यता दिल्या म्हणजे अधिकाधिक टक्केवारी मिळते या हिशोबाने प्रशासकीय मान्यता अक्षरशः वाटण्यात आल्या. आता त्या प्रशासकीय मान्यतांच्या आधारावर ठेकेदारांनी ही कामं घेतली, पूर्ण केली आणि आता त्यांना जेव्हा आपण केलेल्या कामांचे पैसे मागण्याची वेळ आली आहे, ते जेव्हा आता अधिकारी आणि मंत्र्यांच्या दालनामध्ये जाऊन पैशांची मागणी करत आहे, त्यावेळेस सरकार अगदी तुटपुंजी 5% रक्कम देणार आणि त्या 5% रकमेसाठी जो अधिक बोली लावेल त्याला अधिक रक्कम दिली जाणार, असा व्यवहार जर चालणार असेल तर त्या कामांचा दर्जा कसा होणार, अर्धवट कामं ही पूर्ण कशी होणार, हा खरा प्रश्न आहे. आणि या प्रश्नामध्ये संबंधित मंत्र्यांच्या हाताबाहेर हा प्रश्न गेलेला आहे, कारण त्यांच्या विभागाला निधी देणं हे वित्त मंत्रालय ठरवत असतं. त्यांच्याकडे प्रलंबित असलेल्या देयकांच्या तुलनेमध्ये पैसे जर कमी येणार असतील तर त्या पैशांचं वाटप होताना सरकारी कार्यालयांमध्ये जो गैरव्यवहार होत असतो त्याला अधिक प्रोत्साहन दिलं जाणार आणि ज्यांची सेटिंग नाही अशांना मात्र निधीपासून वंचित राहावं लागणार अशी परिस्थिती आहे. यावर सरकारनं वेळीच तोडगा काढावा आणि ठेकेदारांना आश्वस्त करावं की तुमचे पैसे प्रत्येकाला समप्रमाणामध्ये किती दिवसात दिले जाणार आहेत याबाबत काहीतरी ठोस भूमिका जाहीर करण्याची गरज आहे. अन्यथा आतापर्यंत शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघितल्या तशा पुढच्या काळामध्ये ठेकेदारांच्या आत्महत्यांची वेळ येऊ नये अशीच या निमित्तानं अपेक्षा. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.